दुचाकीच्या धडकेत सायकलस्वार वृद्धाचा मृत्यू, बुधगाव माधवनगर रस्त्यावर अपघात. भरधाव वेगाने जाणाऱ्या दुचाकीने सायकलला धडक दिल्याने झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या वृद्धाचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी बावीस रोजी सायंकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांच्या सुमारास बुधगाव माधवनगर रस्त्यावरील न्यू पश्चिम महाराष्ट्र पत्रा डेपो नजीक घडली. अपघातात रामराव हिंदुराव सावंत वय साठ राहणार I C I C बँकेनजीक कोल्हापूर तालुका मिरज यांचा मृत्यू झाला. याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात नीतिराज रामराव सावंत राहणार कोल्हापूर यांनी फिर्याद नोंदवली आहे.
घटनेची माहिती अशी की फिर्यादी नीतिराज यांचे वडील रामराव सावंत हे सायकलवरून सायंकाळी पाचच्या सुमारास कामात जात होते. पत्रा डेपो नजीक आले असता भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीने सायकलच्या हँडलला जोरदार धडक दिली. यामध्ये रामराव हे रस्त्यावर पडल्याने त्यांच्या डोक्यास तसेच हाताला गंभीर दुखापत झाली. उपस्थितांनी त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. तेथे उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी दुचाकी चालक आर्यन राजन भोपळे राहणार कोल्हापूर रस्ता यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.